बघा ह्या दिराच्या अंगात किती गोम म्हणायचा हा? बायकोला स्वतःच्या फिराय घेऊन गेलं हा, आणि मा मला संग माय संग बोलाय काय वाचा दडत होती काय? हा, ही माणसं मुद्दामून करते ती, घरातल्या माणसाला तशी करते ती, स्वतःच्या बायकोला तसं. हा, स्वतःच्या बायकोला फिराय घेऊन जाते ती. मी काय टुचते काय त्यांच्या संग? हा, भावाला फिराय नेऊ वाटत नाही, भावाला घर सोडून जाऊ वाटत नाही, मग तुम्हाला फिराय येत आहे, तुम्हाला पैसा आहे पाणी आहे तुमच्यापाशी, तुम्हाला काही इष्ट लागत नाही त्या, उलट्या होत नाही त्या, मग तुम्ही पळताय. मस्त माझी बी उलटी होत नाही पण नवऱ्याची होती या, मग बोलाय झालं ना, नेमकं म्हणाय झालं तुझ्या नवऱ्याची उलटी होती या, तू राहा घरी. हा, आवर राहायचं घरी काय नाही, पण बोलायचं ना ताई येते का म्हणून स्वतःच्या बायकोला उरक उरक ग चल पण माझा जायचंय. ती म्हणते कुठं जायचंय, कशाला जायचंय, तर जायचंय तिकडं, चल तुला तसलं ही देतो मी, नेतो तुला लय लांब नेतो. हा, लांब न्यायचं म्हणजे मेहुण्याकडेच नेलं की, मग मला सांगून जायचं ता ताई आम्ही चाललोय मेह मेहुण्याकडं म्हणून. मी काय नको म्हणलं असतं काय जायला? तुमच्या गती एवढी पागल नाही मी, येडी नाही, पण तुम्ही पहिल्यापासून असं मला करता परत माझं मग टकुर हलतं. भावाला गोड बोलून पोरगी राहू दे तुझ्यापाशी म्हणून ठेवून गेला, मग मलाच म्हणायचं ताया पोरगी सांभाळ, पोरगी ठेवून जातोय, आणि पोराला माझ्या घेऊन गेला. हा, मस्त तुमचंही पोरग आहे, मस्त ही माग म्हणते मग पोरी पोरी म्हणते त्या, मला का बरं नेलं नाही, बापूला नेलं मला का बरं नेलं नाही. अनुला सांभाळायचं काय व, कोण बी सांभाळतंय, पोरगी काय रडत नाही, खायला प्यायला आंघोळ घातली, कपडे स्वच्छ घातली की पोरगी आरामशीर खेळती या, रडत नाही की कसली काय करत नाही. मस्त मी पोरीला सांभाळती या, जीव हृदयापासून लावती. आणि मी म्हणत नाही की पोराला तुम्ही जीव लावत नाही काय करत नाही, मग आम्हाला बी वाटतंय ना आम्ही बी जावं फिरायला, नवरा नेत नाही ती नाही नेत, मग दिरा संग जावं, दिरा दीर कारभारी म्हणल्या कुणा संग जायचं माणसानं? आ, ही म्हणते आता माझ्या संग फिरायला यायचं काय नवऱ्या संग फिरायला जायचं, पण नवरा घरात बाहेरच निघत नाही, नवरा जनावर जनावर जित्रा करत बसतोय, मग माझा जीव मरतो इथंच. मला वाटतंय मग आता मला कुठं न्यायला नाही, कुठं जायला नाही, काय नाही. तिला काय बोलून उपयोग आहे? आ, दिराच्या अंगात कळाय मलय, दिराला पहिल्यापासून वाटतं स्वतःने फिराय पाहिजे, स्वतःला न्याय नेसाय पाहिजे, हा बायकोला स्वतःच्या पाहिजे.
पोरगी ठेवून गेली, मला काय ह्याचं हे नाही बरं का, उलट ठेवून गेली बरं झालं. हा पण आम्हाला बी घेऊन जायचं, मी बी आली असती, पोरगी सांभाळली असती माझी मी. कुठं जायचं होता, अमेरिकेला जायचं होता, कुठं जायचं मला बी कळलं असतं ना. हा एवढं लांब पुण्याला जायची काय गरज आहे का? पैसा पाणी खर्च करायचे. आता पावसाचा दिवस आले तय, पेरण्याचा दिवस आले तय, पेरा पेरून घ्यावं माणसा सगळे ट्रॅक्टर चालायला जिकडं तिकडं. माणसं म्हणजे तुमचं प- नांगरलं का? कशाचं आमचं देर फिरतोय म्हणलं गाव बोंबलत, काय करायचं? स्वतः फिरते तर फिरते तर बायको घेऊन बी फिरते तर दुसऱ्याला काय रोजगारी ठेवलंय काय आम्हाला इथं? हा भावाला थोडं बोलाय काय गेलं की भाऊ तर बोंबलतोय माझ्याच नावानं, तू गप्पाय माझ्या भावात आणि भावात फुटपाड नको. तुम्ही तर दो- भाऊजीला फुट पाडते आणि माझ्या वानते ती फुट पाडते म्हणून भाऊजीच पाडते, स्वतःच्या बायकोला घेऊन गेलं, मला न्यायला काय होत होतं? हा आपला भाऊ जात नाही कुठं, मग भाऊजाला न्याय पाहिजे.
काय करावं लागलंय का सकाळ सकाळ पारी?
काय होतंय तुम्हाला?
हा, त्याचं काय तर काम आहे म्हणून ती गेला असेल.
कशाच काम आहे तिकडं?
हा, लगेच गेला नाही तर लगेच माग गुराळ चालूच केलं.
हा गुराळ चालू केलं.
हा, तुला काय कामच नाही का?
आवा आवा कशाचं काम आहे तिकडं महत्वाचं?
त्याचं काय तर काम असेल महत्वाचं म्हणून ती गेली असती रे. जाऊ दे की, तुझ्या का पोटात दुखायला लागले?
जाऊ दे की, तुम्ही तर टाकुरे बसून म- मुतून घेतला, वागोसाला काय कळल?
तुझ्या पोटात दुखायला लागले का?
हा माझ्या पोटात मला घेऊन जायचं ना मग. पोरगी घेऊन ठेवून घेतली ते घेतली, अ, पोराला लावलं सांगा. ते मस्त म्हणत होते, घ्या पोरीला, पोरीला घ्या सांगा, मी घेते थांबा. नको नको बापूला घे, बापू दमवत नाही म्हणून बापूला घेऊन गेली का? पोरगी दमवते म्हणून पोरगी घेऊन गेली नाही ती काय? हा दिराला वाटतं मोकळं हिंडाय पाहिजे, फिराय पाहिजे. आणि लेकरू बाळ नसतं नेलं तर म्हणले असते लगेच जाऊ. होय लेकरं आजारी पडते ते, बापू आजारी पडत नाही काय आता? नाही पडत. तुम्ही तर आवाज नुसतं टकुरे उई करून घेतलं या. स्वतःला फिराय नको ते नको, दुसऱ्याला फिराय नको म्हणताया. तुमच्या नादाने मला सकट कुठं जायला भेटत आहे. आई बापाकडे गेली, आई बापाकडे जायचं म्हणलं की भांडणं काढते ती.
लय बडाबडा करू नको आता, वैताग आलाय मला. जाऊ दे, इथं घरी काम आहे, ती जनावर काय ऐकायची का हा, लेकरं बाळा नेली का ती आजारी पडती.
करा तुमचे तुम्ही, मी काय जनावरांची चित्राबाचा करत नाही. वय आजारी पडते ते.
हा,
आवाज तुमच्या भावाला बोंबलत फिरायला पाहिजे, एकट्याला वाटतं भावाला. कसला घरात शिरताया? हा भावाचे कडवडत मस्त लेकर मी सोन्यासारखी सांभाळते इथं, काय पोर असते कमी नाही. अगाई दिदी अगाई मोनी आले त्या या खेळते ते आपलं इकडं तिकडं फिरते ते आहे. जेवली का ग? हा, जेवली का? आणू कुठे गेली?
आम्ही इकडे घरात.
घरात आहे वी. चुलता घेऊन बसला असेल आता.
आम्हाला पप्पांनी नेलं पण नाही. आम्हाला पप्पांनी नेलं नाही.
बघा ही पोरगी म्हणते मला बी पप्पाला नेलं नाही. अगं तुम्हाला पप्पा कसा नेल? पप्पाला बोंबलत एकट्याला फिराय पाहिजे. पप्पा कसा नेल ग तुला? आ बापू आपला तर हे दमवत नाही म्हणून बापूला घेऊन गेले ती या. आम्हाला न्यायला नको, पोरीस न्यायला नको. माणसं उगाच टकुरा खाते ती या. थोडं काय बोलाय गेलं की माणसाने का बरं असं करावं काय नाही मला कळना. मला लय म्हणजे लय वैताग आणला ह्या माणसानं. मेहुण्याकडे जायचं होतं तर मला सांगून जायचं ना, ताय मी इकडे चाललोय मेहुण्याकड, दहा दिवस येत नाही, महिनाभर येत नाही म्हणून. आणि लेकरं सांभाळ सांभाळ असते की मग मनानच लेकरं. हा माझ्या आई बाप्पाकडे लावाय नको, माझ्या पै पाहुण्याकडे मला जा लावाय नको. आणि तुम्ही फिरा की बोंबलत. आणि भाव अजून कडवाडायला हायच, काम असेल काहीतरी. कशाचं काम आहे एवढ्या लांब मेवण्याला भेटायला? महिना झाला का मेवण्याचं लग्न होऊन, तवर गेला होता तिथं मेवण्याला बरं हाती गोडा बसाय रेडा नेऊन द्यायचा हो. उगाच टाकुरा खायचं. आपण इकडं तिकडं गेलं म्हणजे घरची कामं मनानच होऊन निघते ती. कोण काम करत नाही, जनावर करा नाही तर नाही करा. आणि माझे बोकड माझे बोकड करा येते ती. आणि एवढे दिवस बोंबळा फिरतो तेव्हा जनावरांचं ध्यान होत नाही का यासनी? नवरा घरातच शिरतोय लगेचच. आय जनावरांचं पाणी पाजत होते तुम्ही आता.
काय की काम
काम कर म्हणजे काय मी रिकामी दिसले का तुम्हाला?
ऐकतं काय ऐकतं
मग ऐकतच खाणार आहे मी. तुमच्या भावाला असलं सोंग करायचं, बायको घेऊन फिरायचं, मी काय काम करायला रिकामी दिसली काय?
तिचं काम आहे महत्वाचं.
होय महत्वाचं काम आहे या. महत्वाचं काम महत्वाचं काम करून तर तिला आपली सोकाळ केली. ती बी म्हणते नवऱ्या संग फिरायला पाहिजे. माझ्या काय पाटला डोळा इथं बी नवऱ्याला म्हणली का नाही चला म्हणून चला म्हणून ताईला घ्या म्हणून. आ आणि नुसता फोन करते, भाऊजी पोरगी राहते का? मग तवर भाऊ पोरगी राहते का? हा राहती राहती, काय करत नाही, रडत नाही, खेळते चांगली. आणि भाऊजी नाही विचारायचं ताई सांभाळते का पोरगी? हा आवा तुमच्यासारखी एवढी मी खा हे नाही कडू नाही, सांभाळते मी पोरगी, टेन्शन घेऊ नका. या तुम्ही किती दिवस बोंबलत फिरून यायचंय तेवढं या, नाही तर कायमच येऊ नका इकडं.